आपलं इथंच आहे आमच्या गावात.
खडतर प्रवास आहे तसा बैलावर पेंटिंग करायचं आणि त्यात रेसचा बैल.
आणि एक म्हणजे आमचा देवच आहे तो, पांडुरंगच आहे तो.
अवघड असतो ना आजूबाजू दाखवणं स्किनवर, कारण का स्किन ही थरथर करत असते अशी, म्हणजे हालचाल करत असते. नॉर्मल पेपरवर करणं आणि स्किनवर करण्यात फरक आहे.
फिरा फिरा फिरा, चांगलं फिरा.
नमस्कार, माझं नाव शिवाजी वाडकर, राहणार वायगाव. मी गेले 5 वर्ष हिंदकेसरी असलेला आपला सप्त हिंदकेसरी असलेला आपला रायफल, त्याचं पेंटिंगचं काम करत असतो.
विक्रम, तू हलू नकोस, तू हल्लास किती हलतोय.
मला पण खूप अभिमान आहे की मी या एवढ्या मोठ्या बैलाचं, नामांकित बैलाचं पेंटिंगचं काम माझ्याकडे आहे. खडतर प्रवास आहे तसा बैलावर पेंटिंग करायचं आणि त्यात रेसचा बैल, काम करताना पण भीती वाटायची, पण बैल तसा समंजस आहे. 2 वर्षापूर्वी मी त्याच्यावर एक वाघ काढला होता. आज एक चॅलेंज स्वीकारून आपलं विठ्ठल रुक्मिणी आषाढी वारी याच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीचं एक ड्रॉइंग केलं आहे.
साधारण किती वेळ लागलेला, काय कधीपासून, म्हणजे किती तास वेळ लागलेला तुम्हाला?
4 तास तरी लागतात एका बैलाला. त्याच्या बैलाच्या उभं राहण्यावर आहे, तो कसा आपल्याला सपोर्ट रिस्पॉन्स करतो त्याच्यावर अवलंबून आहे. त्यानुसार आपण ते पेंटिंग करू शकतो. अशी पेंटिंग करणं आणि एखाद्याच्या स्किनवर पेंटिंग करणं यामध्ये बराच डिफरन्स असतो. एक आव्हानात्मक काम असतं हे, ते मी आपले पार पाडलेलं आहे.
आणि त्यात शर्यतीचा बैल,
त्यात शर्यतीचा बैल नामांकित, नॉर्मल बैलावर पेंटिंग करणं आणि शर्यतीच्या यामध्ये फरक असल्यामुळं केलं एक.
पेंटिंगमध्ये पण जे नाजूक म्हणजे जे भाव आहेत ते पण दाखवले, त्याबद्दल काय सांगाल?
तसं अवघड असतं ना आजूबाजू दाखवणं स्किनवर, कारण का स्किन ही थरथर करत असते अशी, म्हणजे हालचाल करत असते. नॉर्मल पेपरवर करणं आणि स्किनवर करण्यात फरक आहे.
आणि सिकंदरवर पण तुम्ही म्हणजे महादेवाचा नंदी, हा ते महादेव पण काढलेत म्हणजे आदियोगी, त्याबद्दल काय सांगाल काय?
हा महादेवाचा, हा तो बैल तसा आहे त्या लेवलचा.
केला प्रयत्न सिकंदर, जो जीता वही सिकंदर. एक रुद्र अवतारामधला एक कुठला तरी एक व्यक्तिरेखा असावी म्हणून एक शंकराचं केलं होतं त्याच्यावर.
ए शिकू, धन्यवाद दादा तुम्हाला.
Thank you, नमस्कार.
काय सांगाल रायफल बद्दल? आज बेंदूर आहे.
बेंदूर आहे, आपलं इथंच आहे आमच्या गावात, म्हणून ते फोटो छापला त्यांचा. आणि एक म्हणजे आमचा देवच आहे तो, पांडुरंगच आहे ते.
रायफल बद्दल काय आठवण सांगाल काय आपली अजून तुमचं, म्हणजे असं रायफल दिलंय आपल्याला असं?
आता त्यांना भरपूर दिलं, आता आपलं म्हणजे सांगायसारखं नाही, लय दिलंय त्यांना, घर दिलं, सगळं दिलंय, लय बक्षीस दिलंय त्यांना, दिलंय सगळं, तसं काय.
आणि आज रायफलचा बेंदूर आहे आणि सिकंदरचा पण बेंदूर आहे.
हो, सिकंदरच आहे ते तर नाही बारक्या बच्चा गत आपलं, कुणी बी जा, कधी शिंगा लावणार नाही, कधी काय नाही, रायफल बी नाही.
म्हणजे घरी असले की दोन्ही पण शांतच असते ते.
शांतच असतात ते, कुणी नसतं ते मीच बघते त्यांचं पाणी म्हणा काय आपलं पाजायचं.